काय सांगू तुम्हाला, यावरी कोलबी माझी सरली गारीन, त्या तुकाने काय कोलबी कारलीच नाही, ती बिचारी मेली फरफरून. जाम माझ्या काळजाला झटका बसला. 1 किलो कोलबी 400 रुपयाचा घाटा.
माझी व्हिडिओ बघून इकडे गिरायक आले.
मग बघ, फेमस केली का नाही तुला?
पोपटाची बिर्याणी बी करतो.
ठीक ना, काम करून थकली. ही बघा, आवरी भांडी घासले हिने, पण बिनकामाची ना सण ना काही नाही, काय अशीच भांडी घासले बिनकामाची. हिने काय मॅटर केलं माहितीये का? मग इथल्या गेली मला सांगून कमी संध्याकाळी लगेच येईल आणि लगे घरी लगे घरी जाऊन हिने फॅमिलीला फोन लावून दिला म्हणा.
हा, तर संध्याकाळी येणारच होती. राहण्यासाठी. तुम्ही जरा जास्त बोलता, तुम्हाला असं नाही वाटत?
नाही, मी जास्त पण मी जास्त बोलतच नाही जास्ती तर.
मला असं वाटतं तुम्ही जास्त. तुम्ही काय
चालेल, चला, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब. माणसाने हसून खेळून राहायचं असतं.
हसून खेळून राहण्यासाठी तुम्ही पण तसं राहिलं पाहिजे. मग मी हसून खेळून राहील.
So hello, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. काहीच कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आता काय
खाता बिता आहे आपली.
हा, आता काय मोनिका शेठ फेमस झाले ते ती ऐकतच नाही, आता काय बोलणार.
देव ना दोन.
फला घसले तिने. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फल्यावर टेक्स्चर दिसत असेल, आता एकदम क्लीन अँड क्लिअर. काय सांगू तुम्हाला, यावर कोलबी माझी सरली गारीन, त्या तुकाने काय कोलबी कारलीच नाही, ती बिचारी मेली फरफरून थैलीन. ए काय मांड फले हो मांड, दिखेगा तो बिकेगा, जल्दी मांडो. तू मांड जल्दी, चल. ये काम धंदा ही है मेरा. मला जाम माझ्या काळजाला झटका बसला. 1 किलो कोलबी 400 रुपयाचा घाटा, काय सांगू तुम्हाला. चला, लाईक करा, फॉलो करा. आता बघूया, मच्छी वगैरे घ्यायला आले. या दोघी मला मच्छी बरोबर देत नाही.
हो हो हो
शिवानी ताई बघ, हे सर्व्हिस बरोबर देत नाही शिवानी ताई.
शिवांताचा बोल, मच्छीचा धंदा कुठे बघून काल एक गिऱ्हाईकी आणलेली तिच्या
माझी व्हिडिओ बघून इकडे गिरायक आले.
मग बघ, फेमस केली का नाही तुला?
तिथं कुठे याची चिल्ली बिल्ली बनवते, बोंबला चिल्ली बिल्ली.
एक दिवशी बनवून घेऊन ये ना, एक दिवशी बनवून घेऊन ये ना.
मला टाइम असतो तर मी कानच सांगता दादा.
यांची बरोबर जास्ती काम कमी.
पोपटाची बिर्याणी बी करतो.
पोपटाची? कुठल्या पोपटाची? कुठल्या पोपट?
रावाची मुंडी गोल.
अच्छा, मला वाटला तो पोपट उरणारा.
हा मग यायला लागलं सगळ्यांना खायला. माझे व्हिडिओ काढू नको.
नाही, तुझी नाही, तुला कापले, हिलाच घेतले.
कोलबीची बिर्याणी, ये चिल्ली.
तुम्हाला नको घेत जा.
तू रांधवणी आहे, बोल ना मस्त.
हा.
रांधवणी आहेस म्हणजे चांगली.
मी घरी सगळं करून यायला लागतो मला.
5 वाजता उठते ती.
हा.
सगळ्या घरी नाश्ता करते तेव्हा इथे.
आता इकडून जाईन मग तेव्हा जेवण करेन.
नवऱ्याची मजा आहे.
कुठली माझ्या?
तुझी मजा नसेल तर नवऱ्याची तर मजा आहे.
कशाला नवऱ्याची मजा?
तोंड कमी चालू, काम कर.
कशाला?
सुरा चालव सुरा.
कशाला? तोंड नको चालू. कोण रात्री बी 11-12 वाजता झोपायचं.
म्हणजे तू जाम मेहनती आहे बोल ना, कष्टाळू आहे.
मग?
म्हणजे नाही आहे?
नाही कष्टाळू.
मग आवरी कष्ट करतेस तू.
बिला येतो तुमच्या घरी काले तुमची ते माझं रे.
मांजर आमच्या किती झाले माहिती आहे का? आता सहा पिल्ली दिल्या एका मांजरीने, परत दोन पिल्ली आहे आणि एक मांजर आहे. झाली किती? आठ नऊ मांजरी आहेत धाब्यान.
माझ्याकडे तू कॅमेरे करूच नको, मला आवडतच नाही कॅमेरे.
आवडत नाही का? एकदा पुष्पाची अशी हे कर ना.
कशाला? का?
कर ना.
येतं मग कशाला?
हिला फिरो हिला असा.
कशाला पण?
नाही तर इथं फिरवशील. फिरो ना असा एक हे कर ना, काय पुष्पा काय
तुला काय मामा?
कर ना. येत नाही का?
येतं नाही दादा, कितना देऊ?
जितना है उतना देव.
नाव भारी ठेवलं पद्याचा.
पद्यादा नाही बोलली ती, पन्यादा बोलली. अच्छा अच्छा माल निकालो. ओके मंडळी, तर चला आता हॉटेलवर सामान वगैरे देऊन आलेलो आहे, मच्छी वगैरे घेऊन. कालची मच्छी तर माझी अख्खी खराब झाली, गाडीनंच राहिली, करायला विसरलो. आणि चला आता चाललेलो परत आईला दवाखान्यात घेऊन. आमची आई काय अजून बरी होई नाही, आता होल वाटतं 2 दिवसांत. ओके मंडळी, तर आलेलो आहे आता आईला दवाखान्यातून घेऊन. आणि एवढी गर्दी, एवढी गर्दी डॉक्टर गुन्ह्याकडे, एवढी गर्दी काय सांगू तुम्हाला. चाविंद्र्यावर <clears throat> so much गर्दी. 3 वाजता गेलतो, परफेक्ट 7:15ला नंबर लागला परफेक्ट. एवढी गर्दी, आई पण वैतागली ना मी पण वैतागलो. काय सांगू तुम्हाला, उपाशी, मी तर उपाशीच होतो. हे बघा निघत जेवायला घेतले, सोमवार होता आज. चला मस्तपैकी आता जेवण करून घेतो. तुम्ही पण या जेवण करायला, पनीर आणि मशरूमची भाजी. माझ्या सोनूला मी पहिलेच फोन करून सांगलेला, बेकार भूक लागले मला, पनीर आणि मशरूमची भाजी माझी फेवरेट आहे व्हेजमध्ये.
हा आता ठीक नाही.
अवतार ठीक नाही, ठीक नाही, काम करून थकली. ही बघा आवरी भांडी घासले हिने, पण बिनकामाची, ना सण ना काही नाही, काय अशीच भांडी घासली बिनकामाची. काय करणार, काहीतरी काम पाहिजे ना, तर आम्हाला करायचंच आहे काम. कर म्हटलं, आता काय प्रॉब्लेम नाही.
मटकीची भाजी पण आहे. देऊ.
मटकी नको, थोडासा बीट कापून दे ना, माझा रगात कमी झाले. तू रोज रक्त पिते, तेवढा रक्त.
हो, रक्त पिते स्वतः, माझं रक्त पित आहे मग एवढी सुकली.
काय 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 आता काय मोबाईलमध्ये घुसते?
तुम्ही नका ना काढू माझा व्हिडिओ, नीट नाही दिसत आहे मी.
तू नीट कधी दिसत होतीस?
अच्छा असा.
हां, यांचं काय चाललंय इकडं? कुठे गेला?
ते नुसतं इरिटेट मागे तुमच्या.
माझ्या माग
एक कागी आहे.
कुठे आहे डाकू मंगलसिंग? यो इथे. ए मला बीट कापून दे थोडासा, म्हणजे रक्त वाढू दे. मला रक्त वाढवायचं आहे, मला फार रगत पिते ही, इतना मेरा रगत पीती है, काय सांगू तुमको, मेरा कितना रगत पीती है, खून चुसती है ये माझं. आणि यावी तर नको आणले इकडे म्हणा. <clears throat> लेकिन मेरी बायको बहुत प्यार करती है, काय सांगू तुम्हाला, खूप. चला लाईक करा, फॉलो करा. मला काही कामाधंदे ना आज, मी पकवत आहो, मी जेवतो, तुम्ही पण जा जेवण करा. दवाखाना तर माझ्या मागंच लागल्या, कोणी जालिम वगैरे असेल तर सांगा म्हणा. त्या भक्तावता नागा फोडला मी पक्की. दवाखाना मागच लागला, सुटून दे एकदांचा. काय पाप झाल्या माझ्या जवळच्या, मला समजायलाच मार्ग नाही. देवा देवा मुखात जेवा. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज कशी सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? बरी असली पाहिजे. तर चला लाईक करा आणि फॉलो करा, आणि चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला त्याने जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, पुण्यच पुण्य लाभेल तुम्हाला. चला आता मंडळी, ही 4-5 दिवस घरी आराम करून आली.
हो, 4-5 दिवस. काल गेली आणि आज आली.
म्हणजे मला खोटा बोलून गेली. हिने काय मॅटर केलं माहिती आहे का? मग इथल्या गेली मला सांगून कमी संध्याकाळी लगेच येईल, आणि लगे घरी जाऊन हिने फॅमिलीला फोन लावून दिला म्हणा, लगे बोलायला का हा तुम्ही बोला, म्हणजे कसा मग तुम्हाला बोलायला ऑप्शन नाही ना असंच केलास लगे पक्की हुशार.
हा, तर संध्याकाळी येणारच होती इकडे राहण्यासाठी मी काय कपडे लपडे. हो, असं काही नाही. काहीच नाही. सगळे आलेले. माझ्या आजीला चालता येत नव्हतं, माझ्यासाठी भेटायला आली सायनवरून. नाही तर आजी रूम मधून बाहेर सुद्धा निघत नाही.
हा का? मग भेटली डायरेक्ट गले भेट घेतली असेल तुम्ही.
ना. हा, पप्पी पण घेतली माझी.
बरं आहे, चल मग.
एवढं ते तिथून पण माझ्यासाठी भेटायला आले.
वा,
पप्पांच्या बर्थडे साठी नव्हते आलेले, पण मला भेटायला आले.
खरंच का?
हं?
का फसवते?
मग क्रिसमस सेलिब्रेशन केला का तुम्ही?
नाही.
का?
तुम्ही काय
केला असता तर डायरेक्ट मी बुकिट टेंगुल गेला दिला असता, बुकिट टेंगुल. मग क्रिसमसला डायरेक्ट तुला तिकडेच पाठवलं असतं.
तुम्ही जरा जास्त बोलता, तुम्हाला असं नाही वाटत?
नाही.
मला कधीच वाटत नाही तुम्ही जास्त. मला असं वाटतं तुम्ही जास्त बोलता.
मी जास्त पण मी जास्त बोलतच नाही तर मला का वाटेल?
पण तुम्ही इथं कुठे चाललं ते?
मी चाललोय माझा भाजीपाला घ्यायला. मी जर अख्खी कामं तुझीच करायला लागलो तर माझा धंदा बंद व्हायचा.
मला वाटलं कल्याण.
मग हे कल्याणच आहे, ही भिवंडी नाही.
कल्याण मार्केट.
अरे हो, कल्याणचाच मार्केट आहे, भिवंडी मार्केट नाही. ओके, तर चला लाईक करा, फॉलो करा. पक्की हुशार, लगे गेली घरी ना बापासला फोन लावून दिला, लगे बोलायला राहू द्या हो जरा, राहू द्या हो, सर्व भेटायला आले. आता काय बोलू, आता काय जाऊन दे, बापाशी वाकऱ्यांना जाऊ शकत, त्याच जागी तिची आईच असती तर.
तुम्ही काय
चालेल, चला लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब. माणसाने हसून खेळून राहायचं असतं.
हसून खेळून राहण्यासाठी तुम्ही पण तसं राहिलं पाहिजे. मग मी हसून खेळून राहील.
कमी राहत नाही?
नाही.
मी तुझ्याशी नीट नाही राहत?
नाही.
ओके मंडळी, तर आमचा खूप मोठा राडा झालेला आहे इकडे आणि बघू शकता हिचा टोन. हाय, कशी आहे सोनू? हाय.
ठीक आहे.
ठीक आहे ना? ठीक आहे, चला ठीक असलीच पाहिजे. युद्ध महायुद्ध झाल्यानंतरचा सीन आमचा. आता काय नाही, तुम्ही तुमचा करा काम, लाईक करा, फॉलो करा. मॅटर तर तुम्हाला दाखवू शकत नाही, व्हेरी डेंजरस मॅटर झालेला. टाकू व्हिडिओ मॅटरची? हा टाकू का?
तुम्ही टाका, मी जाईल माझ्या घरी पॅक करून.
खरंच का? मग तर या गोष्टीवर टाकायलाच पाहिजे.
हा, मग मी काय
खुशी खुशी टाकायला पाहिजे मी. ओके मंडळी, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ कधीतरी, केव्हा तरी, कशी तरी. नाही तर लपडा बोल, घटस्फोट होल माझा वाटतं टाकल्यावर. चला लाईक करा, फॉलो करा. आता चाललो गुरुवारांचं सामान जेवायला. हिने उपासा पकडल्या ना गुरुवार, आता त्यांची सामाना जेवायला चालले. सुवासिनींचा काहीतरी काहीतरी असं सामान.
डझनचं असतं 120 रुपये.
त्यात किती होणार?
12.
12 द्या, 12.
चांगली घे ग रुमाला, चांगली घे, बायका खुश झाल्या पाहिजे. काय सांगता?
बायकांसाठी नाही घेत.
तर मंडळी आता घेऊन आल्या रुमाल आणि सगळ्या गुरुवारांचा सामान. आणि आता इकडे बसचा सामान, किराणा दुकानाचा. आमचा दुकान पण आता हळूहळू चालू केले. बस तर बाबाची तब्येत खराब आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आता बसचा सामान घ्यायला आले. आपल्या बाईने सामान भरलेलं आहे. तर घे आता पटापट, आपले लव्ह लेटर देऊन टाक, गेट पास.
देतो देतो. 5 किलो पण आता.
आता चला, लाईक करा, फॉलो करा तुम्ही पहिले. झालं आता मंडळी, सामान वगैरे घेतलं, हिचं सामान वगैरे घेतलं, रुमाला घेतली चांगली, विशाख रुमाला घेतल्या आणि विशाख काय घेतलं?
लागलेले.
हागल्या ना माशा तोंडावर? नाही ऐकल्या? चालेल, चल मग, नाही तर मला घरी जाऊन साफ करायला लागतील. ओके मंडळी, तर आज आता बोंबील घ्यायला आलेलो आहे. बोंबील बघून माझा मन खुश झालेला आहे. काय सांगू, प्रसन्न वाटतं मला जाम असं बोंबील बघून.
अये अजून अजून.
मस्त मस्त बोंबील दिसतात का तुम्हाला बघा.
अजून हे बघ, हे पण घे.
कसा ताजा ताजा. नाही, तो डोबा नको, तो दादूस दादा कोण के नको. यो इकडे एक दादा कोण के.
यो घे. बापूस.
यो एक दादा कोण के. त्यांना कलर तर दुनियाचा लावले, चायनीज खालता वाटते टिप्पर राईस. चला मंडळी, तर आता आल्या इकडे बोंबील जेवायला. मी तर सुरमई जेवायला आलतो ना, इकडे बोंबील ताजं ताजं दिसलं, ताजं काय काय माहीत मावाले त्यांना लावले कलर.
सुरमई मग मावल्यान आवरा बोंबील भारी येईन.
हा ना, तेव्हा आज आवाज पण भारी आहे आज, नाही?
हे कोणतं?
ओके मंडळी, आवरी मच्छी घेतले, राज मच्छी घेतले. बाबा अंगठा दुखाचा मोराचा भारी. अरे सामान करायला लागेल, सामान करायला लागेल, लपडा बोल थांब. बोलते ऑल सेट का? ऑल सेट, हा सेट, ऑल सेट. हा ओके मंडळी, तर झालेलं आहे सगळं सामान वगैरे घेऊन. आता हिचा अर्धा सामान राहिले. हिचा सामान काही गावा खपच नाही आणि हिचा तोंड काही चांगला होयच नाही ना.
माझं नाही. तुम्ही चांगलं ठेवलं.
हा ना, काय करू, मध्ये मध्ये मला झटका येतो.
तुम्हाला कधी झटका?
कधीच नाही येत मला झटका तसा बघायला.
घेतलं का आधी?
मी त्याच्याला ऊस बी घेतले, नारळ पाणी बी घेतले, दोन नारळ झाले. माझा दिमाग कसा गरम झाले म्हणून जरा थंडा करता हो माझ्याबरोबर, म्हणून तुला पण घेतले, म्हणून दोन नारळ पाणी घेतले.
आणि माझा पण गरम झाला.
आणि त्याला सांगला दोन पार्सल दे, नाही तर लपरा होईल आमच्या घरी जाऊन फायरिंग युद्ध. त्याच्यामुळं नारळ पाणी घेतले. बरं चला थंडा करता हिला पण ना, मी पण थंडा घेता.
तुम्ही काठी का मी चाकू घे.
चालेल चल बघा.
मी कोयता घेईन.
हा कोयता घे. अजून काय, आपण शूटिंगच करू ना.
अरे
अरे वो हार घेने को हन्ने को गया है.
तुम्हाला नाही मला तुम्ही नका.
हा ठीक आहे. <laughs> हार हा अरे दादाला काय हार भेटत नाही लवकर.
और ताजा नहीं क्या? बहुत खराब हो रहा है.
दादा काय,
बेकार हो रहा है, देखो ना.
अरे दादा दे रे, दादा हार दे.
और ये तो उसमें भी ताजा है, देखो ना, बहुत खराब हो रहा है.
लवकर दे ना. अरे अख्खा दे ना, हे अण्णा दे ना गन्ना ठाकू.
काय चाललंय तुझा? हे प्ले दे, जल्दी दे, लवकर लवकर करना. ये रेडी आहे का? हा चालेल, चल दे, चल. याचे ऊपर डाल के देखो क्या तेरे एक अच्छा लगेगा. Okay Sakshi, the best cricketer batsman, very nice shot. And bowler Sangram Chougule, sorry Soham Karbhari. Out करून दाखव. स्टंप तर आहेच नाही, आउट कशी होल? सुसाट बॉल टाक ना डायरेक्ट, उरो ना इलाच टमांच्या बरोबर. आयला रॉकेट शॉट मारते रे ही तुला. काय नाही, दम नाही, तू बॉलर बरोबर नाही, बॉलर बरोबर नाही तू. तिकडे जा डायरेक्ट, घरान जा, घरान घरांच्या धाव दे. रूम मध्ये, रूम मध्ये, किचन मधल्या. एक नंबर, परू नको फक्त. बाबा तिचा डोका बिका पोचील. पण साक्षीने मारला, बॅटला बॉल लागला खरंच का भीतीला लागला? काय नाही, चल दम नाही तिच्यात. चला मग आता नको चाल. घाबरते तुम्हाला, मग चला सेंचुरी. आम्ही पोचलो आता घरी. चला सामान करा. हा पटापट सामान काढ, सगळं सामान काढ.
एवढं मला एकटी नाही पकडू शकत.
हा नारळ बिरल आणले आणि ते दबादब सगळं कार, ऊसाचा रस कार, सॉरी ऊस
वर्कआउट कशाला कर, वर्कआउट कशाला कर.
घरचा सामान व्हायला.
बस झालं.
ते ऊस कोण काढील, दही कोण काढील? बापूस येईल का तुझा?
आता सामान बघा किती आहे.
मग असू दे ना ते दही. एक मी आयडिया देतो बघ, या सगळ्या पिशवीमध्ये बघ, मी नाही ना दोन राऊंड मारण्यापेक्षा एकच राऊंड मार बघ, चॉईस तुझ्या जवळ आहे.
<laughs> सारखं तिकडं.
ओके आता ठीक वाटतंय का नाही? लोक विचारतात आहे कमेंट सेक्शनमध्ये तुला आता ठीक आहे का नाही?
एकदम.
आता बसले बोलला तर ठीकच असेल, अर्धी ठीक आहे अर्धी नाही. काय नाही, चहा पिता. बायकोने आल्या आल्या चहा करून दिले, बिस्किटा तिने तिच्या वाट्याला घेतल्या, मना दिले खाली कप.
आणि मी माझा हात लास.
मी नाही हात नाही लासवला तुझा, तुम्ही लासला, हात घातला मधीन.
मी माझा हात बरोबर होता.
ॲक्च्युली मी बेसिनचा पाईप, सॉरी वॉशिंग मशीनचा पाईप हे जात नव्हतं, त्याला मी तापवला गॅसवर, तर तो जळला प्लास्टिकसारखा. तर ही ज्या अंगावर ठेंगली उरली, किती येऊसाला असले पण कोलगेट अख्ख्या हाताला लावले.
लावलं कोणी?
मी नाही ना, मग मी प्रेम किती करतो तुझ्यावर. बघू इकडे हात.
बघा, एवढा प्रेम आहे बघा.
लाल कोलगेट लावली म्हणून, लाल कोलगेट लावली क्लोजअप वाली.
म्हणून तू स्माईल पण क्लोजअपच देते ना, बघितलं? बस बस, नाही तर कोसालशील तिकडं.
हे का उभं करून ठेवले?
ओके मंडळी, तर आले आज सूर्याभाईच्या जिमला वर्कआउट करायला. जाम मला तावालता आज वर्कआउट करावा. तरुणला बघून मी खूप मोटिवेट झालो आज, त्यामुळे मला ताव आला तर मी जिमला आलो. यार, ते अशा प्रकारे यांनी मारलेला आहे. थकले असेल ना सर? सर, म्हणजे मालिश वगैरे करू का अशी? नाही, आता आपला सेट घ्यायचा. चला सर. आणि सरांची बॉडी बघून तुम्ही फार मोटिवेट होत असतो नेहमी. तर चला, आता मस्तपैकी सेट मारूया. आणि हे आमचे अमित मामा सर खूप मोठे सर आहेत.
मिरर मध्ये घेतो हा, चांगले दिसेल.
चला, लाईक करा, फॉलो करा.
चालूच आहे, चालूच आहे. आहे आहे, थांबा. एक सीन झाला.
ओके मंडळी, तर आता वर्कआउट करून चाललेलो आहे आता धाब्यावर. कोंबडे वगैरे घेतलेले आहेत, तर डिक्कीमध्ये कोंबड्या वगैरे टाकल्यानंतर चला आता चाललेलो आहे धाब्यावर. ओके मंडळी, पोचलेलो आहे. तुका मोठे काय तरा देवा.
आणि इकडे असा बघू शकता तुम्ही, चविष्ट असं चिकन आहे, चविष्ट असं मटन आहे, चविष्ट असं ग्रीन चिकन आहे, चविष्ट असे बोंबील आहे, चविष्ट असा कोंबडा आहे. बाकी इकडे काहीतरी आहे, रस्ता आहे. आणि आमचा कांचा भाऊ कोंबडा साफ करतो. ओके, एकदा बोल ना, लाईक करा, फॉलो करा. एक एक बार बोल, लाईक करा, फॉलो करा.
ओके.
अरे ओके नाही, बोल लाईक करा, फॉलो करा.
लाइक करो, फॉलो करो और सब्सक्राइब करो. अपना सेठ को बहुत ऊपर पहुंचा दो.
<laughs> आणि इकडे मस्तपैकी कोंबडा कापून ठेवलेला आहे. आणि आता इकडे ग्रीन चिकन बनवलेलं आहे. मस्तपैकी ग्रीन चिकनचा चव घ्यायची असेल तर हॉटेल न्यू मानसीला व्हिजिट द्या. लवकर या फॅमिली बिमिलीला घेऊन. तर दुसरं हॉटेल टाकासाठी मला जागा बिगा द्या. लाईक करा, फॉलो करा. लव. जवळ येऊन दे. अशा प्रकारे मस्तपैकी काय ग्रीन चिकन बनवलेलं आहे. त्या उंगली काढ, उंगली काढ मधले. हा देख रे. अरे तसा नसतं दाखवायचा, असा हरवा दाखवायचा असतं. मस्तपैकी ग्रीन चिकन आहे. काय बोलू तुम्हाला, एवढा टेस्टी बनवले ना का आता ते चाकणाऱ्याला समजेल. लाईक करा, फॉलो करा. तर नाही, मस्तपैकी चिकन वगैरे ग्रीन चिकन बनवून दिलेलं आहे. कसं आहे बिपिनदा, टेस्ट चांगली आहे का?
हॅपी आणलेलं, हॅपी.
हळद जास्त टाकले तुम्ही.
हळद नाही टाकली त्याच्यात, धनिया ना पुदिना आहे आयला, म्हणून तर
हे बनवलं कोणी हो?
ब्लॉग घेतले.
आमच्या प्रवीण प्रणय दादांनी मस्त चिकन लपेटा केलेला आहे.
तू पहिले ठरव काय बोलायचं आहे.
तुम्ही पण येऊन स्वादिष्ट चव घेऊ शकता.
<laughs> खा पहिले आता.
या आणि नक्की भेट द्या. या आणि
नाही, मस्त लागते का त्या सांग पहिले.
कडक.
हा, तू काही टेन्शन नको घेऊ, काय येणार नाही.
आपला डाईटचा खाना आहे ना हो?
नाही, मी नाही खात, कधी कधी खाता बनवून.
डाईटचा खाना आहे.
मस्त आहे. चला, लाईक करा, फॉलो करा.
खूप छान बनवलेलं आहे तुम्ही.
ओके, खूप छान ना.
उद्या रविवार आहे.
चला गाईज मंडळी, आता या विजिट करा हॉटेल न्यू मानसीला आणि लपेटा, ग्रीन लपेटा स्वाद घ्या, टेस्ट. ओके मंडळी, तर कालचा ब्लॉग आपण एंड नाही केलेला आहे, विसरलो, म्हणून आजचा ब्लॉग अर्धांगी चालू केलेला आहे. कारण की सकाळी सकाळी गेलेलो मी आजोबांना घेऊन, मी, मामा, मावशी मुलुंडला हॉस्पिटलमध्ये. तिकडून आलो आहे. हिने मला धंद्याला लावला. कुरमुऱ्याच्या लाईनचं 5 पाकिट बनवायला सांगले आणि पूजेचं काहीतरी सामान करायचं आहे. मस्तपैकी चिल मारित होतो, कुरकुरे सॉलिड मस्ती खात होतो आणि हा केक खात होतो. हिने धंद्याला लावला.
आणि बॅट घेतली होती बॅडमिंटन खेळायला, पण काय मच्छरच नाही. एडिट करीत बसलो तो बोललो भरा बोलतो कुरमुऱ्या, आता काय भरता या. तर चला आता 5 भाग केले इकडं मस्तपैकी. या कुरमुऱ्यांना बघून मला बारीकपणीची आठवण आली. हे भाताची कुरमुऱ्यात बारीकपणीमध्ये ना थंडीमध्ये भाताची कणसा घ्यायची शेकोटी केल्यावर न ती शेकोटीमध्ये ती भाताची कणसा आपण बुजाची शेकोटीच्या राखव आणि मस्तपैकी छान खायची, लय भारी लागायची. हे बघा ही भाताची कणसा, ही बघा तशीच सेम. तुम्ही जर तुम्ही तुमच्यामधून जर कोणी खाल्ली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या. लय भारी लागायची. कोणी कोणी एक्सपिरियन्स केलेला आहे. काय ती बारीकपणीची आठवण ना काय ती मजा. सकाळी सकाळी उठून शेकोटी पेटवायची पेंड्याची, त्यातली भाताची कणसांच्या कुरमुऱ्या, लय मजा मजा मजा. चला आता बांधून घेता. पांडू हे घे तुझ्या कुरमुऱ्या.
एवढे
एवढे नाही मग कवडे, एवढेसे एवढेसे देशी दिले तर लोक बोलते अरे कमी चिरकुडे ही.
मग अंकलला काय बनवायचं असेल ना द्या बनव.
ब पण आले काय?
याला काय बोलायचा?
वीरा बरी आहेस ना?
तुम्ही सुवासनी, याला काय बोलायचा?
सुवासन.
आरती जय
ब इकडं बस नाही तर पक्की चोपीन. रियान तुझी पण भरायची? भरू घे. बरं काम आहे. भरले
मोठी ना जाई.
जेवायला आता
काय कधी झाले रे? कुठं कधी झाले?
व्हिडिओ गाडीत घेतले ब पोच दे.
व्हिडिओ कधी झाले मग?
मस्त पैकी आता साबुदाण्याचे वडे खाऊन घेऊ आणि दही म्हणजे दही वडाच खाऊन घेऊ.
पाणी पण
अर्थात इकडे सगळी मंडळी बसलेली आहे साबुदाणा वडं म्हणजे दही वडं खायला.
सांगतो फोटो काढतो.
चांगलं झालं ना का मी बनवलेलं वडं?
हो मस्त छान.
भारी आहेत ना? अजून देऊ? अजून देऊ का? नको देऊ? खा मग, खापो काय नाही का देऊ? खा मग. ए इकडे इकडे इकडे. एवढे गुरुवार केले, कधी नवऱ्याच्या पाया पडले का?
आता एक देईन.
कशी दाखव?
हा ना.
ही सारखी सारखी व्हिडिओ मध्ये एक दिल एक दिल दाखवून सांगते.
ए बघू आता पाया पडून दाखवू लोकांना. चल खरंच पडते का नाही?
लोकांना वाटत असं खरोखर देत नाही नाही, एक पण दे, एक देल, एक देल.
पडतच नाही. मी काय बोलतो, पाय पड, कमॉन. साष्टांग.
साष्टांग नाही.
साष्टांग. पडते का? पडते का?
कसला आवाज येतो?
सगळे गुरुवार पाया पडायची विसरली होती, आज तिला आठवण आली होती.
हो, पहिलं कोणी पडलं?
हा, म्हणजे पहिला आणि शेवटचा का होता तुझा?
पंखा का चालू ठेवला?
वा.
गरम झाले.
चांगलं आहे, मजा आहे. तर चला, सगळं खाऊन वगैरे झालेलं आहे आणि माझ्या सोनूची इकडे सोय पाणी केलेली आहे. थंडी लागतं म्हणून तिला धुईतच नाही, त्याच्यामुळं जरा मलाच वाईट वाटतं, काय सांगू तुम्हाला. चला, आता बैठकीला जायचं आहे. मस्तपैकी आता रेडी होतो आणि जातो बैठकीला. तुम्ही पण जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लव you, जय सद्गुरू.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.